कपिल शेठ गाव फोटोच काढताय गाडीचा डायरेक्ट आधी नाही बोलू का गाडी सांग.
शिवराज, तू कधी आला? शिवराज, कुठली गाडी थांबली रे? कुठली रेल्वे थांबली सांगा बरं, वळखा बरं ती कुठली रेल्वे थांबली. नाव बघायचं का? कुठली थांबली? कुठली गाडी थांबली माहिती आहे ती? नागरकोईल आहे, नागरकोईल.
मित्रांनो, काही बघा माझी मित्र. आ- आता मी आहे शाळेत.
आता आपण घरी जाऊया थोड्या वेळ ना.
हा.
तू मोठा झाल्यावर काय होणार आहे शिवराज? तू काय होणार आहे? तू इंजिनियर होणार काय?
पप्पा, मला हे भेटले.
काय भेटलंय? अय, तुझ्या बॅगवर काय आहे पाठीमागं? एस्ट्रोनॉट आहे काय? अय, खरंच किलो का एस्ट्रोनॉट आहे किलो का तुझ्या बॅगवर? हा, मग मग तुला व्हायचं का मोठं झाल्यावर एस्ट्रोनॉट? हा,
हे कुठले?
ती गाडी का?
हा.
ती गाडी आहे बघ, मारुती सुझुकी सेलेरो.
मारुती सेलेरो.
सुझुकी हा, बरोबर. तुला कुठली गाडी आवडती रे फोर व्हीलर्स मध्ये?
फक्त सगळ्यात मारुती सुझुकी सेलेरो.
हा, आवडती ना? बर बर. अरे ती महिंद्रा थार आवडती ना तुला? बर, आजीच्या पाया पड, चल चल. ए, आजीच्या पाया पड की. पडतोय पडतोय, हुशार आहे हुशार आहे. हम्म, पड. आजीला म्हणावं मला आशीर्वाद दे एस्ट्रोनॉट होण्यासाठी.
मला आशीर्वाद दे.
हा, दिला दिला. बघा कोण आहे, कोण आहे? मम्मी आहे तुझी? होय.
हे माझी नाही काढायची.
घे बर माझी ती, घे बर बघू. ओहो, बरं ऐक की. हा, मग आता काय करणार? जेवण करणार का आता?
हा, सायकल नीट करायची.
सायकल
नीट करायची.
तुझी सायकल का?
हम्म.
बर बर, करू हा करू. रिपेरिंग करायची आहे का?
हा.
बर बर, करू करू. तू शिक की रिपेरिंग करायला.
ध्यान पण करतो.
पान आणू का?
हा.
होय. तू लवकरच शिकणार आहे का सगळी two wheeler, cycle, four wheeler repairing वगैरे? हा,
सगळं शिकणार नका तुम्ही काय टेन्शन.
बर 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 मग पी, अजून एक पी तुझी घेऊ. बर, बघा बर का, माऊली भैया सगळी रिपेअरिंग शिकणार आहे. Two wheeler, four wheeler, cycle सगळी रिपेअरिंग शिकणार आहे. आता तू तयारीला लागणार आहे. हा
हा, दे आणून.
हा, तू मांड्यान थंड दड कसं थापडतो दाखव बरं. अल्ला, काय खरं नाही बाबा आता.
मग आणून द्या पाणी.
बरं, आणू आणू. पकड. ही इस्कोरच्या स्टारची घे अशी स्टार.
हा.
ही अशी स्टार. ओके, इथे लाव, इथल्या स्क्रूला लाव.
हा. बाबा.
हा, फिट कर.
थांबा थांबा.
हं, कर फिट असं धरून नीट दोन्ही हाताने असं. हा, हम्म हम्म शिकायचे ना रिपेअरिंग तुला?
तुम्ही हात सोडा.
हा. हम्म फिरताय का स्क्रू? हा, फिरताय.
हा, फिरते.
हा, टाका. हा, ही बाद झाला आता. ही आपण इथं बस, इथं इथं शिकवतो तुला. इथं बस, थांब जरा.
थांबा थांबा. मी मागं करतो. थांबा, मी करतो हे.
ती आण पाना दुसरा, ही बसत नाही. ती आण दुसरं दोन, त्या दोन्ही पैकी एक आण. तू इकडे, तू इकडे, तुला शिकवायचं. तू इकडे, तू इथं बस, इथं बस नीट मांडी घालून. अहो, की नट आपण काढतोय आपण. हा, आता काढून काय करायचं माहितीये का?
हा.
त्याला जरा थोडं वर घेऊ. हा.
थांबा थांबा. इकडे बघा.
हम्म
बसवून द्या.
इथून कर ना, इथून म्हणजे छान येईल. कर.
होऊन द्या.
अजून कर, अजून कर फिट.
थांबा थांबा थांबा. बसू द्या की.
हम्म. बसलं नाही अजून पाहा ना. हा, आता बसला. हा, दाब दाब खाली.
थांबा थांबा.
हा. हम्म. बस, तुझी ताकद कमी पडती, तू लहान आहे ना. हा, बस.
आता झालं.
हम्म. झाली का रिपेरिंग? शिकला का मग आता?
ब्रेक वगैरे.
शिक, सगळं व्यवस्थित आहे आता. तुला शिकवतो अजून. हा, बेसिक माहिती आता शिकी. हा,
ह्याला केलं का पीठ?
त्याला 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 होई नाही नीट, आपण बघू त्याला, करू अजून. हा, हम्म आपल्याकडे पाणी वगैरे सगळं आहे. हा, इस्कोर चावी वगैरे. हा, हम्म खेळ आता. छान छान. सायकल खेळायची, व्यायाम होत असतो. हा, हम्म
स्क्रूड्रायव्हर.
हा.
पान.
हा.
हम्म. जा आपण पशी दे. हा, काम झालं बनावं. काम करू लागणार का? सावलीतनं बनव, सावलीतनं.
या.
काम करू लागणार का? बर ने ठेव.
या.
हम्म. हळूहळू वत. छान रोज बनव. हा. हम्म.
कॉक्रोच बी आहे.
कोकरं असू दे, म्हणून तर उन्हाला टाकायचंय. हम्म. ये इकडे चल. म्हण की.
काय कसं?
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
व्हिडिओ आवडला असेल तर.
व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रांबरोबर लाईक.
हम्म.
जाऊ द्या.